नमस्कार. आता निरूपा ही हप्ता घेऊन सुजित कुमारला द्यायला आलेली असते, पण तिच्या पर्समधून आधीच कोणीतरी ते 1 लाख रुपये चोरलेले असतात. त्यामुळे ती सुजित कुमारला हप्ता देऊ शकलेली नसते. सुजित कुमारला वाटतं ही बाई आपल्याला फसवते, म्हणून सुजित कुमार तिला कोंडून ठेवतो. तेव्हा तिथे आता सत्या आणि मीरा देखील त्यांच्या गाडीचा हप्ता भरण्यासाठी तिथे आलेले असतात. तेव्हा मीराला आवाज येतो की या रूममध्ये कोणीतरी आहे. हा तर मला सासूबाईंसारखा आवाज वाटतोय, कारण वाचवा वाचवा ओरडतायत त्या. म्हणून ती ती रूम खोलते आणि आत जाते, बघते तर लगेच निरूपा ही लपते. तेव्हा मीरा म्हणते, सासूबाई मी तुम्हाला ओळखलं आहे, तुम्हीच आहात ना इथे, चला बाहेर या, मी तुम्हाला सोडवायला आली आहे, बाहेर या. पण निरूपा ही तिथे लपून बसते. तेवढा सुजित कुमारची ती एक तिच्याकडे काम करणारी मॅडम असते, ती येते आणि मीराला त्या रूममधून बाहेर काढते आणि म्हणते, चला चला तुम्ही बाहेर चला, इथे कोणी नाही आहे. आणि ती मीराला बाहेर काढते. आता सत्या हा सुजित कुमारला हप्ता देत असतो, पण सुजित कुमारचा लक्ष हा मात्र मीराकडे असतो. तो घाणेरड्या नजरेने मीराकडे बघत असतो. तेव्हा सत्या म्हणतो, नजर खाली ठेवायची, आता ती माझी बायको आहे, तिच्याकडे नजर वर करून जरी बघितलास ना तर याद राख. आता तिथे सुधाकर गायकवाड आणि पंकज देखील आलेले असतात. आता सुजित कुमार म्हणतो, आण रे तिला घेऊन या. आता सुजित कुमारची दोन माणसं निरूपाला फरफटत तिथे आणतात. निरूपाला माहीत नसतं की हे कुठे घेऊन जात आहेत. आता निरूपाला तिथे बघून सुधाकर गायकवाड, पंकज, सत्या, मीरा सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. निरूपाला आणल्याबरोबर पंकज म्हणतो, मम्मा मम्मा तू इथे? असं बोलता सत्या, मीरा, सुधाकर गायकवाड निरूपाकडे बघतच राहतात. सुधाकर गायकवाड म्हणतात, अगं निरूपा तू इथे काय करतेस? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, म्हणजे तुमच्या बायकोने सांगितलं नाही वाटतं तिने काय काय करामती केल्या आहेत, काय काय प्रताप केले आहेत ते. सुधाकर गायकवाड म्हणतात, म्हणजे काय बोलताय तुम्ही? सुजित कुमार म्हणतो, अहो हिने माझ्याकडून लोन घेतलं होतं आणि तिने अजून ते त्याचे हप्तेसुद्धा भरलेले नाही आहेत. मी तिला बोललो होतो, जर तू लोन भरलं नाहीस तर तुझं हे घर मी माझ्या ताब्यात घेणार, तुझं हे घर तुझ्या हातातून निघून जाणार. तारण म्हणून तिने घर ठेवलं होतं. ते ऐकून सुधाकर गायकवाडांना मोठा धक्काच बसतो. आता तिने एकही हप्ता भरलेला नाही आहे. खोटं सांगते मला, आज देईन उद्या देईन, पण तिने हप्ता दिला नाही. आजसुद्धा म्हणाली मी 1 लाख रुपये देते तुम्हाला, पण तिने दिले नाही. सुधाकर गायकवाडांना कळतं 1 लाख रुपये ही कुठून देणार, ही माझेच देणार. म्हणून ते विचारतात, काय गं निरूपा, हे माझेच पैसे देणार होतीस ना तू यांना, आणि कुठे आहेत ते पैसे? निरूपा म्हणते, अहो हो, मी तुमचेच पैसे यांना द्यायला आणले होते, पण पर्समध्ये हात घालून बघितलं तर कुणीतरी चोरांनी माझी पर्सच कापली आणि ते पैसे काढून घेतले. ते ऐकून सत्या, मीरा, पंकज, सुधाकर गायकवाडांना मोठा धक्काच बसतो.
सुधाकर गायकवाड घरी येतात. सर्वजण घरी येतात. सुधाकर गायकवाड सुजित कुमारला बोललेले असतात, आम्ही काही करू पण तुमचे हप्ते फेडू, पण आमचं घर असं तुम्ही घेऊ नका. आता सर्वजण घरी आल्यावर सुधाकर गायकवाडांना निरूपाचा इतका राग आलेला असतो की ते निरूपाच्या हाताला धरतात आणि तिला धक्के मारत बाहेर काढतात आणि म्हणतात, नाही, तू आता या घरात राहायचं नाही. माझं माझं घर म्हणतेस, पण या घराची जबाबदारी तू अजिबात घेत नाहीस. त्या घराला आपलंसं मानत नाही. जर या घराला कोणी आपलंसं मानत असेल ती आहे फक्त मीरा. फक्त मीरा आहे ती. मीराच या घरासाठी काही करू शकते, तू नाही. तू चल निघ, तुझी लायकी नाही आहे गं या घरात राहण्याची. आणि ते निरूपाला घराबाहेर काढतात. आता पंकज देविका हादरतात, कारण सुधाकर गायकवाडांच्या रागाचा पारा चढलेला असतो. निरूपासुद्धा घाबरलेली असते, ती गपगुमान बाहेर येते. तर आता सुधाकर गायकवाड सत्या मीरा मिळून आपलं घर कसं वाचवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.